नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता नंदी म्हणजे रुत्समो नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, मी बकासूरबद्दल आजची अपडेट घेऊन आलेलो आहे. काल बरीच चर्चा चालू होती की आपला बकासूर आज तेरा तारखेच्या वनीकरण कुमठे मैदानात दिसणार आहे. तर मी हीच नक्कीच फायनली अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आज नक्की पळणार आहे की नाही. तर मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर आजच्या वनीकरण कुमठे मैदानात नाही दिसणार. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे बकासूरचं एका रात्रीतसुद्धा नियोजन चेंज होतं. तर काल नियोजन झालेलं होतं, पण ते अचानक कॅन्सल झाल्यामुळे आज वनीकरण कुमठे मैदानात आपला बकासूर शंभर टक्के दिसणार नाही. त्यामुळे मग कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, उद्या दोन मैदानं, उद्या वार रविवार दिनांक चौदा जुलै रो रोजी दोन मैदानं आहेत. एक मोरगावला तीन फेरीचं मैदान आणि एक बिंजोडचं करवडी फाटी येथे मैदान आहे. तर या दोन मैदानापैकी नक्की कुठल्या मैदानात दिसणार आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे, कारण मला आत्ताच तिकडनं माहिती मिळाली आहे नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. कारण की आजचं वनीकरण कुमठे मैदान होते, त्या मैदानात आपला बकासूर तर दिसणार नाही, तर उद्याच्या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. तर कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, मोरगावला जे ओपनचं तीन फेरीचं मैदान आहे या मैदानातसुद्धा आपला बकासूर दिसणार नाही. त्यामुळे राहिला कोणता मैदान? तर मित्रांनो, बिंजोडचा मैदान, कराड केसरी. ह्या बिंजोडच्या मैदानाचं नाव आहे कराड केसरी. घाटावरील पहिले बिंजोडचं मैदान हे कराड केसरी उद्या करवडी फाटी कराड येथे होत आहे. या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. आपली बकासूरची घाटावरील पहिली बिंजोडची शर्यत असणार आहे ते कराड केसरीमध्ये उद्या आपला बकासूर शंभर टक्के बिंजोडच्या मैदानात दिसणार आहे. वाटलं होतं ओपनच्या मैदानातच पळणार तीन फेरीच्या, पण नाही मित्रांनो, बिंजोडच्या मैदानातच पळताना दिसणार आहे. आत्ताच मला मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगत आहे, कारण की उद्या बराच बरेच टॉपचे नंदी कराड केसरीमध्ये पळताना दिसणार आहेत. उद्या बरेच सर्व मुंबईचे नंदीसुद्धा ह्या कराड केसरी बिंजोडच्या मैदानात पळताना दिसणार आहेत. त्यात आपला बकासूरसुद्धा सामील झालेला आहे. उद्या शंभर टक्के या बिंजोडच्या भव्य बिंजोडच्या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. मग बिंजोडची शर्यत जमली आहे की नाही? तर मित्रांनो, उद्या ज्या टॉपच्या शर्यती जमलेल्या आहेत त्या शर्यतीमध्ये आपला बकासूर एक पैरा म्हणून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.